आज आपण उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी, जे रविवार दिनांक 23 मार्च 2025ला असाक्षर व्यक्तींचे पेपर होणार आहे महाराष्ट्रात. क्षेत्रीय अधिकारी व परीक्षा केंद्र संचालनासाठी सूचना पुस्तिका आहे. संपूर्ण माहिती या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. या कार्यक्रमांतर्गत उल्हास मोबाईल ॲप्सवर असाक्षरांच्या नोंदीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. दिनांक 23 मार्च 2025 रोजीच्या FLNAT परीक्षेस दिनांक म्हणजे असाक्षर व्यक्तींचा पेपर होणार आहे 23 मार्च 2025ला. ते त्यामध्ये कोणते असाक्षर व्यक्ती असणार आहेत? तर ज्यांनी 17 मार्च 2024च्या परीक्षेत 2023-24मध्ये नोंदणी झालेली होती, परंतु त्या दिवशी ते परीक्षेला बसले नव्हते, ते असाक्षर व्यक्ती. तसेच परीक्षा दिलेले परंतु सुधारणा आवश्यक, नीड इम्प्रूव्हमेंट असा शेरा प्राप्त असलेले असाक्षर व्यक्ती पेपर देतील. तिसरं, सन 2024-25मध्ये मोबाईल उल्हास ॲप्सवर नोंदणी झालेले असाक्षर प्रविष्ट होतील. यामध्ये परीक्षेला पात्र कोण असणार आहे की ज्यांनी मोबाईल ॲप्सवर त्यांची नोंदणी झालेली असेल, ऑनलाईन नोंदणी, त्या लोकांचेच या ठिकाणी पेपर होणार आहेत. पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी म्हणजे FLNAT offline पद्धतीने केंद्र शासनाच्या निर्देशानुसार राज्यात घेण्यात येत आहे. केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान चाचणी दिनांक 23 मार्च 2025ला या ठिकाणी सर्वसाधारण सूचना दिलेल्या बघा. पाठ्यक्रम सिलेबस कोणता असणार आहे? उल्हास भाग 1, उल्हास भाग 2, उल्हास भाग 3, उल्हास भाग 4. FLNAT परीक्षेस येताना असाक्षर व्यक्तीने स्वतःचा एक I card size photo नोंदणी फॉर्मवर लावण्यासाठी आणावा. I card photo, एक छोटासा फोटो घेऊन यावा. तसेच जन्मतारखेचा पुरावा म्हणून असाक्षर व्यक्तीचे स्वतःचे मतदान ओळखपत्र. बघा काय लागणार आहे त्यांना, स्वतःचे मतदान ओळखपत्र, आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा बँक पासबुक यापैकी कोणतेही एक ओळखपत्र असणे आवश्यक आहे, जेणेकरून उत्तरपत्रिकेतील प्रथम पानावरील माहिती भरणे सहज शक्य होईल. माहिती भरण्यासाठी त्यांच्याकडे ओळखपत्र, मतदान ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा बँक पासबुक असणे आवश्यक आहे. प्रश्नपत्रिका ही मूलभूत साक्षरता व संख्याज्ञान यांच्याशी संबंधित खालील तीन भागामध्ये विभागलेली असून एकूण गुण 150 गुणांची पेपर होणार आहेत. अनुक्रमे भाग क वाचन, त्यासाठी 50 गुण आहेत. बघा, भाग क वाचनमध्ये 50 गुण आहेत. भाग ख लेखन, त्यासाठी 50 गुण आहेत. भाग ग म्हणजे संख्याज्ञान, त्याला 50 गुण आहेत. असे एकूण 150 गुण आहेत. परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी प्रत्येक भागासाठी 33% म्हणजे 16.50 म्हणजे 16.5 मार्क गुण एका वाचनमध्ये किंवा लेखनमध्ये किंवा संख्याज्ञानमध्ये 50पैकी 33% म्हणजेच 16.5 गुण त्याला मिळणे आवश्यक आहे, अनिवार्य आहेत. एकूण गुण 150 गुणापैकी 33% म्हणजे 49.5 गुण अनिवार्य असतील. बघा, पासिंगसाठी 150 गुणापैकी 33% गुण त्याला मिळणे आवश्यक आहे, तेव्हा तो पास होणार आहे. 150 गुणापैकी म्हणजे किती? 49.50 गुण म्हणजे 49.5 गुण. कोणत्याही एका भागाचे 33% गुण होण्यासाठी कमी पडलेले जास्तीत जास्त 5 वाढीव गुण देता येतील. बघा, यामध्ये जर तो नापास होत असेल तर 5 गुण आपल्याला त्याला देता येते, परंतु तीनही भागाची मिळून 5 पेक्षा जास्त ग्रेस गुण देता येणार नाही. म्हणजे बघा, समजा या वाचनमध्ये त्याला कमी मार्क मिळाले असेल तर त्यामध्ये तुम्ही 5 गुणा वाचन, लेखन, संख्याज्ञान या तिन्हीमध्ये या 5 गुणांचं तुम्ही डिवायडेड करू शकता. मात्र 5 गुणापेक्षा जास्त वाढीव म्हणजे ग्रेस गुण त्याला देता येणार नाही, 5 गुणापेक्षा जास्त गुण त्याला देता येणार नाही. तर परीक्षेची वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत असेल. प्रत्यक्ष पेपरचा कालावधी मात्र 3 तासाचा असेल. दिव्यांग व्यक्ती असेल तर त्याला 60 मिनिटे जादा वेळ म्हणजे 1 तास त्याला शिल्लक दिला जाईल. सदर FLNAT परीक्षेसाठी परीक्षार्थी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वरील कालावधीत कधीही घेता येऊ शकेल. बघा, पेपर मात्र फक्त 3 तासाचा पेपर आहे आणि तो पेपर आपण सकाळी 10 ते सायंकाळी 5च्या मध्ये कधी पण 3 तासाचा त्यांचा पेपर आपण रविवारी घेऊ शकतो. परीक्षा ऑफलाईन पद्धतीने होईल, म्हणजे परीक्षार्थींनी प्रश्नपत्रिकेची हार्ड कॉपी देण्यात येईल. प्रश्नपत्रिका व उत्तरपत्रिका एकत्रित असेल. जी प्रश्नपत्रिका पुरवल्या जाईल त्यामध्येच उत्तरपत्रिका असेल. तर बैठक क्रमांक कसं करायचं बघा, बैठक क्रमांक कसं लिहायचं पुढीलप्रमाणे 14 अंकी असेल. आपला शाळेचा UDISE क्रमांक लिहून टाकायचा आणि त्यानंतर बैठक क्रमांक 001 असा लिहावा लागणार. परीक्षा क्रमांक देताना शाळेचा 11 अंकी UDISE code घेऊन त्यापुढे परीक्षेच्या दिवशी आलेल्या परीक्षार्थ्यांना पुढील क्रमाने बैठक क्रमांक द्यावेत. बघा, आपला शाळेचा UDISE क्रमांक लिहून टाकायचा आणि त्याच्या पुढं जो पहिला असाक्षर व्यक्ती असेल परीक्षार्थी त्याला 001, 002, 003, 004, 005, 006 अशा प्रमाणे 14 अंकी परीक्षा केंद्र क्रमांक संचालकांनी पर्यवेक्षकांच्या मदतीने उत्तरपत्रिकेवर इंग्रजी अंकामध्ये अचूक नमूद करून उत्तरपत्रिका परीक्षार्थी द्याव्या आणि ते इंग्रजी अंकामध्येच आपल्याला नमूद करायचं आहे. उदाहरणार्थ या ठिकाणी दिलं बघा, शाळेचा UDISE number दिलेला आहे, हा असेल तर त्या शाळेतील परीक्षा केंद्रातील पहिल्या परीक्षार्थीचा परीक्षा क्रमांक समजा हा इथपर्यंत 01, इथून इथपर्यंत 01 पर्यंत हा झाला शाळेचा UDISE क्रमांक आणि नंतर त्याचा परीक्षा क्रमांक 001 असा त्याचा परीक्षा क्रमांक असणार आहे.
या ठिकाणी दिलं बघा, हा राज्य कोड आहेत, हा जिल्हा कोड आहेत, हा ब्लॉक आहेत, ग्राम वार्ड आहेत, हा स्कूल कोड आहेत आणि हा बैठक क्रमांक आहे 001. परीक्षा केंद्र क्रमांक. एका परीक्षा केंद्रावर किमान एक व कमाल 999 परीक्षार्थी असतील. म्हणजे आपल्या शाळेचा युडायस क्रमांक हा आपल्या शाळेचा परीक्षा केंद्र क्रमांक असणार आहे थोडक्यात. आणि एका परीक्षा केंद्रावर किमान एक तर कमाल 999पर्यंत परीक्षार्थी असू शकतात. परीक्षेचे माध्यम मराठी, हिंदी, इंग्रजी, गुजराती, उर्दू, कन्नड, तेलुगू, तामिळ, बंगाली या माध्यमातून परीक्षा आयोजित करण्यात येणार आहेत. म्हणजे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 9 भाषेमध्ये परीक्षेचे माध्यम होणार आहेत. उत्तरपत्रिकेतील माहिती उत्तरे लिहिण्यासाठी फक्त काळ्या किंवा निळ्या शाईचा पेन वापरावा. पेन्सिल अथवा इतर रंगाची शाई असलेला पेन वापरू नये. बघा, काळा किंवा निळा पेनच वापरायचा. उत्तरपत्रिका तपासण्याचे नियोजन मुख्याध्यापकांनी करावे. उत्तरपत्रिका तपासण्यासाठी लाल शाईचा बॉल पेन वापरावा. उत्तरपत्रिका तपासून SLMA मार्फत देणाऱ्या येणाऱ्या एक्सेल शीटमध्ये ऑफलाईन नोंदणी तक्त्यानुसार असाक्षरांची माहिती, गुणांची डाटा एंट्री करावी. याबाबत सविस्तर सूचना स्वतंत्रपणे देण्यात येतील. प्रश्नपत्रिका पासवर्ड प्रोटेक्ट शिक्षणाधिकारी योजना यांना सॉफ्ट कॉपीच्या स्वरूपात ईमेल केली जाईल. त्यानुसार शाळापर्यंत गोपनीय पद्धतीने पोहोचवावी. युडायस प्लस क्रमांक प्राप्त शाळा ज्यांनी असाक्षरांची नोंदणी केलेली आहे अशी प्रत्येक शाळा ही परीक्षा केंद्र असेल. गट शिक्षणाधिकारी अथवा त्यांनी प्राधिकृत केलेल्या केंद्रप्रमुखांना केंद्र संचालक नियुक्त करण्याचे अधिकार राहतील. तसेच संबंधित शाळेचे मुख्याध्यापक अथवा मुख्याध्यापिकांना निर्देश केलेले त्याच शाळेतील सेवाज्येष्ठ शिक्षक हे परीक्षा केंद्र संचालक असतील. बघा, केंद्र संचालक म्हणजे ज्या परीक्षा आपण जो घेणार आहेत, असाक्षर लोक, असाक्षर व्यक्तींचे जे पेपर घेणार आहोत, त्यांचा जो केंद्र संचालक त्या शाळेचा मुख्याध्यापक असेल किंवा मुख्याध्यापकांनी सुचवलेल्या शिक्षकावरती जबाबदारी दिलेली असेल सिनियरिटीनुसार, तर ते शिक्षक परीक्षा केंद्र संचालक असतील. परीक्षेसाठी संबंधित असाक्षरांची नोंद उल्हास मोबाईल ॲप्सवर केलेली असावी. म्हणजेच नोंदणीकृत असाक्षर परीक्षा देण्यास पात्र असेल. बघा, ज्या लोकांनी असाक्षर व्यक्तींची नोंद उल्हास मोबाईल ॲप्सवर केलेली असेल त्याच व्यक्तींना ते पेपर देता येईल. दिनांक 23 मार्च 2025पर्यंत असाक्षरांची उल्हास मोबाईल ॲप्सवर ऑनलाईन नोंदणी व जोडणी केल्यास त्यांना चाचणी देता येईल. बघा, 23 मार्च 2025पर्यंत असाक्षरांची उल्हास मोबाईल ॲप्सवर नोंदणी केली असेल, ऑनलाईन नोंदणी, त्या लोकांनाच त्यांना चाचणी देता येईल, म्हणजे परीक्षा देता येईल. राज्यस्तरावरून शिक्षण संचालक योजना कार्यालय पुणे यांच्याकडून प्रश्नपत्रिका अथवा कोणतीही प्रपत्रे यांच्या हार्ड कॉपीचे पुरवल्या जाणार नाहीत. याबाबत पुस्तिकेत जी प्रपत्रे दिली आहेत त्यांच्या आवश्यक तेवढ्या प्रती संबंधित स्तरावर प्रिंट काढाव्यात. तसेच याबाबत स्वतंत्रपणे सूचना दिलेले आहेत. प्रमुख यांची भूमिका आणि जबाबदारी काय असेल? केंद्र संचालकाच्या परीक्षा कामकाजाबाबत घेण्यात आलेल्या बैठकीत म्हणजे FLNAT दिनांक 23 मार्च 2025च्या आयोजनाबाबत पूर्वसूचना व मार्गदर्शन करणे. गट शिक्षण अधिकारी यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे मुख्याध्यापक, केंद्र संचालक यांना परीक्षा कामकाजाबाबत आदेशित करणे. केंद्रातील परीक्षा केंद्रावर एक दिवस अगोदर भेट देऊन परीक्षा केंद्रातील भौतिक सुविधा, बैठक व्यवस्था, पर्यवेक्षक, केंद्र संचालक नेमणूक इत्यादीचा आढावा घेणे. परीक्षेच्या दिवशी गट शिक्षणाधिकारी यांना सर्व परीक्षा केंद्रावर परीक्षा सुरळीत चालू असल्याबाबत माहिती देणे. असाक्षर परीक्षार्थी यांची उपस्थिती व इतर आवश्यक माहितीचे संकलन, केंद्र संचालक अहवाल व आवश्यक सांख्यिकी माहिती गट शिक्षणाधिकारी यांना वेळेत सादर करणे. परीक्षा केंद्रावर काही गैरप्रकार झाल्यास तात्काळ गट शिक्षणाधिकारी यांना लेखी कळवणे. आता बघा, प्राचार्य, मुख्याध्यापक, प्रभारी मुख्याध्यापक, शाळा प्रमुख यांची भूमिका आणि जबाबदारी काय असेल? केंद्र संचालकाच्या परीक्षा कामकाजाबाबत घेण्यात आलेल्या बैठकीत म्हणजे FLNAT म्हणजे परीक्षेसंदर्भात दिनांक 23 मार्च 2025 आयोजनाबाबत पूर्वसूचना व मार्गदर्शन यांचे काटेकोर पालन करणे. गट शिक्षणाधिकारी म्हणजे URC प्रमुख किंवा शिक्षण विस्तार अधिकारी किंवा केंद्र प्रमुख यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे परीक्षा कामकाज करणे. परीक्षा केंद्रावर भौतिक सुविधा, बैठक व्यवस्था, पर्यवेक्षक व केंद्र संचालक नेमणूक इत्यादी कामकाज करणे हे मुख्याध्यापकाचं काम असणार आहे. परीक्षेच्या दिवशी गट शिक्षणाधिकारी यांनी केंद्रप्रमुख, शिक्षण विस्तार अधिकारी यांच्यामार्फत परीक्षा केंद्रावर परीक्षा सुरळीत चालू असल्याबाबत माहिती देणे. असाक्षर परीक्षार्थी यांची उपस्थिती व इतर आवश्यक माहिती संकलन, केंद्र संचालक अहवाल व आवश्यक सांख्यिकी माहिती गट शिक्षणाधिकारी किंवा URC प्रमुख यांना वेळेत सादर करणे. परीक्षा केंद्रावर काही गैरप्रकार झाल्यास तात्काळ गट शिक्षणाधिकारी किंवा URC प्रमुख यांना लेखी कळवणे. बघा, या ठिकाणी परीक्षा केंद्र संचालक, मुख्याध्यापक यांच्यासाठी सूचना आलेली आहेत. आवश्यक संकेतके प्रश्नपत्रिका छपाई करणे, यासाठी आवश्यक ती गोपनीयता राखणे. आवश्यक कर्मचाऱ्यांची लेखी आदेशाद्वारे नेमणूक करणे. पर्यवेक्षक कर्मचारी यांनी बैठक घेऊन परीक्षेच्या कार्यवाहीची माहिती देणे व इतिवृत्त ठेवणे. परीक्षेच्या कामामध्ये गोपनीयता भंग करणाऱ्या अथवा कामचुकारपणा, टाळाटाळ करणाऱ्या बेजबाबदार कर्मचाऱ्याविरुद्ध त्यांच्या सेवेशी संबंधित सेवा शर्ती नियमानुसार प्रशासकीय कार्यवाही प्रस्तावित करण्याबद्दल संबंधित आस्थापना प्रमुखांना कळवणे. परीक्षेचे कामकाज करणाऱ्या कोणत्याही अधिकारी, कर्मचारी यांना दैनिक व प्रवास भत्ता तसेच मानधन देय राहणार नाही. परीक्षेसाठी येणाऱ्या परीक्षार्थ्यांनी ऑफलाईन नोंदणी फॉर्मनुसार 14 अंकी बैठक क्रमांक द्यावा व योग्य अंतर ठेवून परीक्षेस बसावे. केंद्र संचालकांनी पर्यवेक्षकाच्या मदतीने उत्तरपत्रिकेवर परीक्षा बैठक क्रमांक इंग्रजी अंकामध्ये, बघा, इंग्रजी अंकामध्ये अचूक नमूद करूनच उत्तरपत्रिका परीक्षार्थ्यांना द्याव्या. परीक्षेमध्ये कोणतेही गैरप्रकार होणार नाही याची दक्षता घ्यावी. परीक्षेच्या दिवशी नियुक्त कर्मचाऱ्यांना वेळेवर उपस्थित राहण्याबाबत सूचना द्याव्यात.
परीक्षेसाठी पुढीलप्रमाणे कर्मचारी वर्ग नेमण्यात यावा. केंद्र संचालक, बघा केंद्र संचालक असेल त्या दिवशी पर्यवेक्षक म्हणजे 50 परीक्षार्थीपर्यंत एक पर्यवेक्षक नेमावा, म्हणजे 50 परीक्षार्थ्यांपर्यंत एक पर्यवेक्षक नेमावा व त्यापुढे त्या प्रमाणात पर्यवेक्षक नेमावे. परीक्षक उत्तरपत्रिका तपासण्यासाठी बघा केंद्र संचालक असणारे, पर्यवेक्षक असणारे, परीक्षक असणारे, लिपिक प्रपत्र भरणे व डाटा एंट्री कामकाज आणि शिपाई आवश्यकतेनुसार. दिव्यांग परीक्षार्थाबाबत अंशतः अंध दिव्यांग व्यक्तीची बैठक व्यवस्था आवश्यकता असल्यास स्वतंत्र वर्ग खोली करावी, त्यासाठी स्वयंसेवकाचे सहकार्य घ्यावे. पूर्णतः अंध परीक्षार्थ्यांनी परीक्षा घेणे शक्य होणार नाही. याबाबत आगामी काळात केंद्र शासनाच्या मार्गदर्शनानुसार कार्यवाही केली जाईल. परीक्षेची माहिती देणारा व परीक्षा केंद्रावर अनुचित प्रकार करणाऱ्या कारवाईबाबतचा फलक परीक्षेच्या एक दिवस आधी दर्शनी भागात लावणे. असाक्षर व्यक्तींना परीक्षा केंद्रावर पोहोचण्यासाठी स्वयंसेवकांना मार्गदर्शन करणे. तर बैठक व्यवस्था कशी करावी लागणार आपल्याला? परीक्षार्थीची बैठक व्यवस्था परीक्षा केंद्र असलेल्या शाळेतच करायची आहे. शाळेत बाकांची संख्या कमी असल्यास जमिनीवरही परीक्षार्थ्यांनी परीक्षेत बसवता येईल. मात्र दिव्यांग परीक्षार्थ्यांनी बसवण्यास अडचण येणार नाही याची दक्षता घ्यावी. परीक्षा केंद्र आवश्यक सुख सुविधेनुसार म्हणजे पिण्यासाठी पाणी, स्वच्छतागृह, वीज, फॅन इत्यादी पूर्वतयारी करून घ्यावी. तर पर्यवेक्षकांसाठी सूचना काय बघा. केंद्र संचालकांनी दिलेल्या सूचनानुसार परीक्षेच्या आदल्या दिवशी व परीक्षेच्या दिवशी कामकाज करणे. परीक्षेच्या उत्तरपत्रिका परीक्षा क्रमांक इंग्रजी अंकामध्ये अचूक नमूद करून उत्तरपत्रिका परीक्षार्थ्यांना द्याव्यात. उत्तरपत्रिकेच्या प्रथम पृष्ठावरील माहिती भरण्यास परीक्षार्थ्यांनी असाक्षरांना मदत करणे. प्रश्नपत्रिकेत इंग्रजी असलेले अंक समजण्यास गरजेनुसार असाक्षरांना मदत करणे. परीक्षा सुरू होण्यापूर्वी म्हणजे उल्हास मोबाईल ॲप्सवर नोंदणीकृत असाक्षरांचे ऑफलाईन नोंदणी फॉर्म भरून त्यावर शक्य असल्यास फोटो चिटकवणे. सदरची कार्यवाही परीक्षेच्या अगोदर 3-4 दिवसापासून सुरू करता येईल. परीक्षा सुरू होण्यापूर्वी नोंदणी फॉर्म भरणे अनिवार्य आहे. उत्तरपत्रिकेच्या प्रथम पृष्ठावर माहिती भरण्याच्या उत्तर लिहिण्याच्या पद्धतीबाबत सूचना. परीक्षेस येताना असाक्षर व्यक्तीने मतदान ओळखपत्र, Aadhaar card, PAN card, bank passbook इत्यादीपैकी कोणतेही एक ओळखपत्र तसेच जन्मतारखेचा पुरावा घेऊन उत्तरपत्रिकेतील प्रथम पानावरील माहिती भरावी. उत्तरपत्रिकेतील माहिती उत्तर लिहिण्यासाठी फक्त काळ्या किंवा निळ्या शाईचा पेनचा वापर करावा. पेन्सिल अथवा इतर रंगांची शाई असलेला पेन वापरू नये. या ठिकाणी खर्चांचा तपशील दिलेला बघा. या ठिकाणी खर्चांचा तपशील, परीक्षा आयोजन बघा, एक असाक्षर व्यक्तीच्या मागे 30 रुपये प्रति 30 रुपये दिलेले आहे. बघा, त्याचं नियोजन कसं करायचं या ठिकाणी ते दिलेले आहे. बघा, परीक्षापूर्व व प्रत्यक्ष परीक्षा काळातील खर्च, असाक्षर रजिस्ट्रेशन नोंदणी फॉर्म, प्रश्नपत्रिका छपाई करणे, उत्तरपत्रिका तपासणी व परीक्षा आयोजन अहवाल व इतर यासाठी लागणार आहेत 11 रुपये पैकी प्रश्नपत्रिका छपाईसाठी 8 रुपये आणि खर्च करण्याची संदर्भ यंत्रणा कोण असणार आहे? शिक्षण अधिकारी, शाळा मुख्याध्यापक यांना शाळा स्तरावरील परीक्षा केंद्र संचालनासाठी PFMS द्वारे वितरित करावेत. नंतर बघा, परीक्षा आयोजन नियंत्रण व इतर खर्च जिल्हा स्तर, तालुका स्तर यासाठी 1 रुपया जिल्हा स्तरासाठी खर्च करावेत, 1 रुपया तालुका स्तरासाठी खर्च करावेत. हे बघा, 30 रुपयाचं डिवायडेड केलेलं आहे या ठिकाणी, 30 रुपयाबद्दल माहिती दिलेली आहे. एका असाक्षर व्यक्तीच्या परीक्षार्थ्याच्या असाक्षर व्यक्तीच्या मागे 30 रुपये दिलेले आहेत. गट शिक्षणाधिकारी यांना आयोजन व नियोजन खर्च करण्यासाठी खर्च करणारी संदर्भ यंत्रणा कोण असणार? शिक्षण अधिकारी, योजना गट शिक्षण अधिकारी. असाक्षरांची गुणनोंद शीट म्हणजे ऑनलाईन डाटा भरणे यासाठी 2 रुपये खर्च आहे. परीक्षोत्तर खर्च दिलेला बघा, प्रमाणपत्र देणे व निकाल घोषित करणे यासाठी 5 रुपये खर्च आहे. हे सर्व शिक्षण अधिकारी योजना स्तर आणि शाळा मुख्याध्यापक यांना ऑनलाईन कामकाज करून PFMS द्वारे वर्ग करावेत. आपल्याला बघा, आपण या संदर्भात आपल्या शाळेत अकाउंट काढलेले आहेत, PFMS द्वारेच हे पैसे जमा होणार आहेत. हा निधी शिक्षणाधिकारी योजना यांनी राखून ठेवावा, पुढील सूचना प्राप्त झाल्यानंतरच वितरित करावा. असं एकूण 31 एक असं एकूण या ठिकाणी 30 रुपयाचं या ठिकाणी डिवायडेड केलेले आहे. 30 रुपयाची विभागणी या ठिकाणी केलेली आहे. वरील प्रमाणे खर्च करण्याचे मार्गदर्शन करणे, तथापि ध्येय खर्चापेक्षा उद्दिष्ट नोंदणी संख्येच्या प्रमाणात जास्त खर्च झाला तर जादा खर्च दिला जाणार नाही. या ठिकाणी स्पष्ट दिलेले बघा, प्रत्येक असाक्षर व्यक्तीच्या मागे 30 रुपये खर्च दिलेला आहे, त्यापेक्षा जास्त खर्च झाला तर त्याला जबाबदार असणार नाही, त्यापेक्षा जास्त खर्च दिला जाणार नाही. परीक्षा संपल्यानंतर करायचे कामकाज. परीक्षा संपल्यानंतर मुख्याध्यापकांनी गट शिक्षणाधिकारी URC प्रमुखांना केंद्र प्रमुखांमार्फत 3 प्रती सर्व, बघा, परीक्षा संपल्यानंतर मुख्याध्यापक यांनी गट शिक्षणाधिकारी URC प्रमुखांना केंद्र प्रमुखांमार्फत 3 प्रती सर्व प्रपत्र हार्ड कॉपी स्वाक्षरीसह परीक्षेच्या दिवशी सादर करावीत. मुख्याध्यापकांनी उत्तरपत्रिका व इतर अभिलेखे शाळा स्तरावर जतन करून ठेवावेत. परीक्षा नियोजन आयोजन खर्चाचा तपशील म्हणजे व्हाउचर पावत्या शाळा स्तरावर ठेवाव्यात. उत्तरपत्रिका दिनांक 25 मार्च 2025 अखेरपर्यंत तपासून घ्याव्यात. गुणदान देण्यात आलेल्या एक्सेल शीटमध्ये अचूक माहिती दिनांक 25 मार्च 2025 पर्यंत भरून घ्याव्यात. अशा प्रकारचे आपल्याला ही या ठिकाणी पेपर घ्यायचे आहेत, त्याची संपूर्ण माहिती यामध्ये दिलेली आहेत बघा. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.